नागोठणे शहरामध्ये चोरट्यांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. दोन दिवसात तब्बल सात घरफोड्यांची नोंद झाली असून चोरट्यांनी अंदाजे पंधरा लाखाहून अधिक किमतीचा ऐवज लंपास केलाय. सलग घडत असलेल्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सोमवारी मध्यरात्री नागोठणे शहरातील मोहल्ला परिसरातील नाझनीन मुतालिफ दळवी, जफर कुरेशी यांनी भाड्याने दिलेला फ्लॅट, सलाम पानसरे, अरबाज मनसूर सय्यद आणि शादाब कुटकी या पाच फ्लॅटचे दरवाजे चोरट्यांनी उचकून घरफोडी केली. हे सर्व फ्लॅट्स बंद असल्याची माहिती मिळाल्यानंतर चोरट्यांनी या परिसराला लक्ष्य केले. यावेळी दोन संशयित व्यक्ती सीसीटीव्हीत स्पष्टपणे कैद झाले असून त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. याच मालिकेनंतर मंगळवारी मध्यरात्री पुन्हा चोरट्यांनी रमाईनगरमधील विजय धर्मा शिर्के आणि सचिन नारायण गायकवाड यांच्या घरांमध्ये घुसून ऐवज चोरी केला. दोन्ही घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा ऐवज लंपास करण्यात आलाय. दोन दिवसात तब्बल सात घरफोड्या झाल्याने नागोठणे शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. नागोठण्यात हजारो परप्रांतीय कामगार दाखल झाले आहेत. या मजुरांची कोणतीही वैयक्तिक नोंद पोलिसांकडे नसल्याने सुरक्षेच्या दृष्टीने ही गंभीर बाब मानली जात आहे. अशा अनियंत्रित व नोंद नसलेल्या हालचालीमुळे गुन्हेगारी वाढण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागोठणे पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध तीव्र केला असून पुढील काही दिवसात तपासात महत्त्वपूर्ण धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे.
अ, नमस्कार, आपल्या सोबत सोबत डीवायएसपी साहेब इथं आलेले आहेत, आपण त्यांचे म्हणणं जाणून घेऊया. अ, सर, काय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडे आता चोऱ्या होत आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे आता रिलायन्समध्ये प्रकल्प मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि मोठे लोंढे आपण मध्य प्रदेश, युपी, बिहार इकडून येताना दिसत आहेत. आपल्याला काय वाटतं, काय करावं लागेल असं वाटतंय?
नाही, सर्वप्रथम आता सध्या थंडीचे दिवस आहेत आणि लग्न सराई पण चालू आहे. तेव्हा बरेचदा लोक लग्न सराई असल्यामुळं घर बंद करून लग्नाला जातात किंवा थंडीमध्ये लोकांना झोप अ, अशी लागलेली असते की बाहेर कोण आलेलं कळून येत नाही. तर अ, पोलीस दलातर्फे आम्ही हेच आवाहन करेल की आपण ज्यावेळेस बाहेर जाणार असेल त्यावेळेस आपले मौल्यवान काय वस्तू असतील, सोनं असतील, पैसे असतील, हे आपल्यासोबत किंवा आपल्या कोण शेजारी आजूबाजूला कोण नातेवाईक असेल त्यांच्याकडे द्यावे किंवा बँकेमध्ये जमा करावे. जाना जाताना आपण आजूबाजूंना सुद्धा अलर्ट करावं की आपण बाहेरगावी चाललेले आहेत. तसेच या ठिकाणी जे मालक आहेत त्यांनी रेंटवर काय भाडेकरू ठेवलेले आहेत तर त्यांची माहिती स्वतः मालकांनी आणि त्या भाडेकरूंनी पोलीस स्टेशनला जावे त्याचे व्हेरिफिकेशन करण्याकरता, कारण हे बाहेरचे लोंढे आलेले आहेत त्यामध्ये को- आरोपी पण असायची किंवा चोर असायची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यासाठी नागरिकांचंही कर्तव्य आहे की आपल्याकडे जे या ठिकाणी रेंटलवर भाडेकरू जे आहेत त्यांची माहिती पोलीस स्टेशन देणे गरजेचे आहे. तसेच नागरिकांना पण एक आव्हान आहे की आपण कोणती मौल्यवान वस्तू घरात न ठेवता आपण ते बँकेमध्ये जमा करावी किंवा आपले नातेवाईक यांच्याकडे ती सुपूर्द करावी, जेणेकरून घरामध्ये कोणतीही मौल्यवान वस्तू राहणार नाही. आणि आजूबाजूला आपण जाताना आपल्या आजूबाजूंना सुद्धा आपण अलर्ट करावे की आपण दोन दोन तीन दिवसाकरता जे काय असेल दिवसाकरता आपण बाहेरगावी चाललेले आहेत.
हे आपण बघतोय डीवायएसपी साहेब होते, यांनी आपल्याला इथे लोकांना मोठ्या प्रमाणात जागृत होण्यासाठी त्यांनी आपल्याला सजेशन दिलेलं आहे. परंतु साहेब, इथे सीसीटीव्ही वगैरे या स- संदर्भात माझं म्हणणं आहे आपल्याला की सीसीटीव्ही जे आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये असले पाहिजे. त्यासाठी आपण रिलायन्स कंपनी किंवा सुप्रीम कंपनी याच्याकडनं मदत घेणं गरजेचं आहे. काय वाटतं आपल्याला?
अगदी बरोबर बोलले तुम्ही. याबाबत आमचे सचिन कुलकर्णी ई पी आहेत, ते सुद्धा फॉलोअप घेतात, मी पण फॉलोअप घेतो. शक्यतो जेवढे आम्हाला सी सी टी व्ही कॅमेरे लावता येईल तेवढे आम्ही लावायचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि यासाठी आम्हाला ग्रामपंचायत किंवा स्थानिक लोकांनी सुद्धा सहकार्य करणे गरजेचे आहे, कारण हा सुद्धा त्यांचा सुद्धा मुद्दा आहे. सर्वच ठिकाणी आम्ही C C T V camera लावणे आम्हाला शक्य नाही, पण ज्या ज्या ठिक महत्त्वाच्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही लावण्याचा प्रयत्न करीत आहोत.
मदत घ्याल ना?
मदत लागणार ना आम्हाला. आम्ही रिलायन्स आम्हाला कोण स्पॉन्सरशिपमध्ये कोणती कंपनी देत असेल तर आम्ही अवश्य त्यांना सपोर्ट करू.
रिलायन्स रिलायन्स तुम्ही त्याचा पाठपुरावा करा.
आम्ही करणार त्याचा, आम्ही करणार. रिलायन्स कंपनीला आम्ही करतो, कुलकर्णी साहेब पण करतात. जेवढा लवकर होईल तेवढा आम्ही कॅमेरा लावायचा प्रयत्न करतो.
बघूया आता आता साहेबांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात आ- आश्वासन दिलेलं आहे, कारण रिलायन्स कंपनी आणि सुप्रीम कंपनी इथे आपल्याकडे आहे आणि या हे असताना सुद्धा जर आपल्या इथे नागोठण्यामध्ये काही गोष्टींची कमतरता असेल तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण रिलायन्स कंपनी आणि सु- सुप्रीम कंपनी स्वतःहून ह्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. या याची इथली व्यवस्था, इथला विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे या या दृष्टीने बघितलं पाहिजे, परंतु ते बघताना दिसत नाही. आपण बघूया, साहेबांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करूया कशा पद्धतीने, कारण साहेबांनी मोठ्या प्रमाणात आपण फोन केल्यानंतर साहेब इथे ताबडतोब आले, त्यांनी स्क्वॉड सुद्धा लगेच ताबडतोब इथे बोलवलं आहे, सीसीटीव्हीचं सुद्धा त्यांनी उपलब्ध करून त्यांना आस- आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे इथे चांगल्या पद्धतीने काम होत असताना काही जे अपवाद जे पोलिसांनी मला सांगितल्याप्रमाणे त्यांनी चुकीची अं, जे बोलले आपल्यासोबत ते त्यांनी चुकीचं बोलू नये. लोकांशी मैत्री भावनेने अं, वागलं पाहिजे. काही तपासाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करतो की तपासाची मध्ये काही चालढकल होता कामा नये, यासाठी आपण फोन केला होता, परंतु त्यांच्याकडून ते उत्तर आलं ते चुकीचं आलं. मी साहेबांशी बोललो, साहेब बघूया कशा पद्धतीने त्यांना अं, त्यांची विचारणा करतोय, पण सर्व पोलिसांना त्यांनी सांगितलं पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा नागरिकांना सुद्धा अं, स- एक सांगतो की की नागरिकांनी मोठ्या प्रमाणात जागृत राहणं गरजेचं आहे. कोण आपल्याकडे येतोय, कोण येत नाहीये, भंगारवाला येतोय काय, प्लास्टिकवाला येतोय काय, कांदावाला येतोय, बटाटावाला येतोय किंवा किराया किराणा किराया जो भाडेकरू आहे किंवा भाडेकरू विचारण्यासाठी येतोय की बाबा रूम आहे का काय, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत आपण सर्वांनी जागृत राहणं गरजेचं आहे. मला मी सा- साहेबांशी विनंती केलेली आहे की काही लोकांना स्पॉट करा, पाच पाच आपल्या गावामध्ये लोक तयार करा, त्यांना पोलीस मित्र म्हणून बनवा, त्यांना इथे आपण रात्री जागृत राहण्यासाठी अशी टीम बनवूया. अशा पद्धतीने जर काम केलं तर या नागोठण्यामध्ये चांगल्या पद्धतीने सगळं वातावरण होईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.
Janoday करिता महेंद्र म्हात्रेंसह नितीन गायकवाड, नागोठणे.